नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तर आज आपण मस्त असा कुरकुरीत नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. शिवाय मुलांना देखील उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, तर snacks साठी सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथे मी तीन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, ज्याचे तुकडे करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता ब्रेड क्रम्स जे आहेत ते आपण तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर बटाट्याचं प्रमाण सुद्धा वाढवू शकता. तर बटाटा जो आहे तो स्मॅश करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये थोडेसे ड्राय मसाले घालून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट घातलेले आहे. लाल तिखटाचे प्रमाण थोडेसे कमीच ठेवलेले आहे. त्यानंतर धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊयात. मिक्स करण्या अगोदर आपण जे ब्रेड क्रम्स बनवून घेतले होते ना ते याच्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर घातलेले सगळे जिन्नस एकजीव करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे, ज्यामुळे आपल्याला पाहिजे तसा याला शेप देता येतो. तर आता एका पोळपाटाला थोडंसं तेल लावून आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जसं थालीपीठ थापून घेतो तसं थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडसर किंवा खूप जास्त पातळ असं नाही थापायचं. याला आपण सुरुवातीला तेल लावलं होतं त्यामुळे पोळपाटाला अजिबात नाही चिकटत. तर आता याचे साईडचे जे एजेस आहेत ते एका सुरीने कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी याला ट्रायंगल शेप दिलेला आहे, तुम्ही गोल सुद्धा देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता बाकीच्या मिश्रणाचं सुद्धा याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर आता वळूयात नेक्स्ट प्रोसेसकडे. तर एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची एक स्लरी बनवायची आहे. तर एक पातळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. तयार केलेलं मिश्रण बाजूला ठेवून फ्राय करण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण जे ट्रायंगल्स बनवलेले आहेत ते कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवून नंतर ब्रेडक्रम्स छान असं कोट करून तेलामध्ये सोडायचं आहे. तर लक्षात असू द्या, तेल खूप जास्त गरम नसावं. मीडियम हीटवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. potato trangles ब्रेडक्रम्समध्ये कोट करताना थोडंसं त्याला प्रेस करून मग तेलामध्ये सोडायचं आहे, ज्यामुळे ते त्याला चिकटून राहतात आणि मस्त असं कुरकुरीत बनवून तयार होतात.
बाकीचे पोटॅटो ट्रँगलसुद्धा स्लरीमध्ये बुडवून ब्रेडक्रम्समध्ये कोट करून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. फक्त फ्राय करताना मीडियम हीटवरच फ्राय करायचा आहे. खूप मस्त कुरकुरीत बनवून तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर आता फ्राय करून घेतलेले potato trangles एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याची दुसरी जी बॅच आहे ती याच पद्धतीने फ्राय करून घेतलेली आहे. तर आता सर्व करूयात. तर सर्व करताना सॉससोबत किंवा चिंचगुळाची चटणी असेल किंवा पुदिन्याची हिरवी चटणी असेल यासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. खूप मस्त अशी बनवून तयार होते. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.